सातार्‍यातून 20 किलोमीटर अंतरावर असलेलं मांढरदेवीचं काळूबाई मंदिर. हजारो फूट उंच टेकडीवर असलेल्या या मंदिरावर दरवर्षी भाविक दर्शनाला गर्दी करत असतात. अशीच गर्दी झालेली 2005 मध्ये. 25 जानेवारीचा दिवस होता. या दिवशी मांढरदेवीच्या टेकडीवर घडलेली दुर्घटना महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. इथं चेंगराचेंगरीची घटना घडली आणि त्यात 1-2 नाही तर 300 भाविकांचा मृत्यू झाला होता. महाराष्ट्रात घडलेल्या घटनांमधील मांढरदेवीच्या यात्रेत घडलेली ही सर्वात भयंकर दुर्घटना म्हणून मानली जाते. ती तारीख होती 25 जानेवारी 2005ची. वेळ मंगळवारची दुपार. दरवर्षी जानेवारीत 15 दिवस मांढरदेवीची यात्रा असते. त्याही दिवशी भाविक नवस फेडण्यासाठी दर्शनासाठी गर्दी करत होते. 3 ते 4 लाख पब्लिक मंदिराच्या परिसरात जमली होती. या मंदिरात जाण्यासाठी हा लहान डोंगर चढावा लागतो. त्यासाठी पायऱ्या आहेत. कोणत्याही मंदिराच्या परिसरात असतात तशी या मंदिराच्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूंना पूजेच्या साहित्याची दुकानं होती, पण मधला रस्ता अरुंद होता. याच अरुंद रस्त्यावरून भाविक मंदिरात जाण्याचा तसेच मंदिरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. यात मोठ्या संख्येने महिला आणि त्यांच्यासोबत लहान मुलं होती. जमलेल्या गर्दीत प्रत्येकजण जमेल तसं देवीचं दर्शन घेत होता. याच गर्दीत एका दुकानदाराचं आणि भाविकांचं भांडण सुरू झालं. या भांडणांमुळे एकाच ठिकाणी लोकांनी गर्दी केली. त्याचवेळी दुसऱ्या एका दुकानात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. यावेळी डोंगरावर काही तंबू लावले होते. सिलेंडरच्या स्फोटामुळे त्याही तंबूंना आग लागली. अचानक झालेल्या आवाजामुळे आणि लागलेल्या आगीमुळे भाविकांमध्ये घबराट पसरली आणि एकच पळापळ सुरू झाली. चेंगराचेंगरी झाली आणि लोकांचा मृत्यू झाला. अशी घटना घडायला भाविकांची अंधश्रद्धाही कुठेतरी कारणीभूत ठरली होती. या मंदिराच्या आवारात असलेल्या झाडांवर खिळे मारलेले होते. त्यावर काळ्या भावल्या आणि लिंब टांगलेली होती. थोडक्यात जादूटोणा आणि काळ्या जादूचाच प्रकार. इच्छा प्रकट करणाऱ्या झाडावर लटकवलेल्या चिठ्ठ्या असायच्या. यात यात्रेच्या वेळेस नवस फेडण्यासाठी बोकड कापण्याची प्रथा सुद्धा त्यावेळी होती. त्यामुळे डोंगराच्या एका बाजूला 4-5 हजार बकऱ्यांचा नवस फेडण्यासाठी बळी दिला जात असायचा. ही नेहमीची बाब, त्यामुळे तिथं कमालीची अस्वच्छता असायची. रक्ताचे पाट व्हायचे. चेंगराचेंगरी होण्याला आणखी एक कारण म्हणजे मांढरदेवीला फोडलेल्या नारळाच्या पाण्यामुळं जागोजागी पाणी झालेलं. त्यातही मंदिरातल्या दीपमाळेला वाहिलेलं तेल त्यात मिसळलं आणि यामुळे पळापळ करत असताना काही जण घसरून खाली पडले. खाली पडून गर्दीकडून तुडवले गेले. या चेंगराचेंगरीत अनेक भाविक गुदमरले आणि यातच 300 जण मृत्युमुखी पडले, तर शेकडो जण जखमी झाले. मृतांमध्ये लहान मुले आणि महिला जास्त होत्या. जखमींवर उपचाराची पुरेशी व्यवस्थाही जवळपास नव्हती. दुर्घटना डोंगरावर घडल्याने आणि लाखोंची गर्दी असल्याने अग्निशमन दलाची मदत पोहोचण्यासाठीही उशीर झाला. काही जखमींना कसंबसं 4 बसेसमधून जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या रुग्णालयात पाठवण्यात आलं. प्रत्यक्षदर्शी सांगतात त्या ठिकाणी मृतदेहांचं थर एकमेकांवर रचल्याप्रमाणे दृश्य दिसत होतं. लहान मुलं रडत होती. जखमींमध्ये शोधाशोध सुरू होती.
मृतदेहांचे ढिगातून आपल्या माणसाचा चेहरा शोधण्याचा प्रयत्न करत माणसं धाय मोकलून रडत होती. या घटनेत 300 जणांचा मृत्यू झाल्याचं त्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं. मंदिराजवळील दुकानांमध्ये आग लागली आणि लोकांमध्ये भीती पसरली आणि चेंगराचेंगरीची दुर्घटना घडल्याचं पुढं आलं. अत्यंत वाईट बातमी म्हणजे यातही लूटमार सुरूच होती. स्थानिक गुंडांनी तर मृतांच्या, जखमी व्यक्तींच्या अंगावरील दागिने लुटून माणुसकीला काळीमा फासली होती. इतकी मोठी घटना घडल्याने स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीवर बोट ठेवण्यात आलं. या घटनेनंतर राज्य शासनाने भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पावलं उचलली. त्यानंतर होणाऱ्या यात्रेचा प्रशासनाने ताबा घेतला. न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली. ती समिती गडावरील सोयीसुविधा काटेकोरपणे पाहते. शिवाय समितीच्या माध्यमातून सुरक्षा यंत्रणाही वाढवण्यात आली आहे. गडांवरील अंधश्रद्धा संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. तुम्हीही गर्दीच्या ठिकाणी जाताना विशेष काळजी घ्या, सावधगिरी बाळगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.